वर्धा मतदारसंघातून महायुतीच्या वती, महा वतीनं भाजपाच्या रामदास तडस यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज भरला यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे उपस्थित होते यावेळी आयोजित कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबोधित केलं गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भाजपाला वर्ध्यातून काँग्रेसचा हाताचा पंजा हटवता आला नाही मात्र शरद पवार यांना वर्ध्यातून काँग्रेसला हद्दपार करण्यात यश आल्याचा टोला फडणवीसांनी लगावला मात्र शरद पवार यांच्याकडेच वर्ध्यासाठी आता उमेदवार नाही अशी टीका करत वर्धा काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा नसून भाजपाचा होईल यावर शिक्कामोर्तब झाल्याचं चा ते म्हणाले पवार साहेबांचे मनापासून आभार की साहेबांनी वर्धेतन पंजा गायब करून दाखवला जे आमचं स्वप्न होतं ते पवार साहेबांनी पूर्ण केलं ज्या महात्मा गांधींचं सा नाव सांगून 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 काँग्रेसनी इतके वर्ष राजकारण केलं त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू पण एक गोष्ट निश्चित गांधीजींचं वर्धा न काँग्रेसचं न शरद पवारांचं ते मोदीजींचं आणि भाजपचं हे आता शिक्कामोर्तब झालेलं आहे रामदास थडस यांनी गेल्या दहा वर्षांपासून सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम केल्याचं ते म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब कल्याणाचा अजेंडा चालवत जगात अकराव्या क्रमांकावर असणारी देशाची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आणल्याचं ते म्हणाले यावेळी कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे यांच्यासह महायुतीतील विविध पक्षांचे नेते पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते